बालमित्रांनो, मला हे पुस्तक फार म्हणजे फारच आवडते आणि ह्याच्यामधला जर भाग तुम्ही शिकलात तर तुम्ही सुद्धा म्हणताल, सर आम्हाला सुद्धा हे खूप पुस्तक आवडायले. पहा बरं मग पान नंबर 63वर आपण आता पाहणार आहोत आत आणि बाहेर. अगदी सोपा भाग आहे बरं का. आता काय बघा बरं, प्रकरणाचं नाव काय? आत आणि बाहेर. आता ह्या धड्याच्या नावाच्याच तुम्ही चित्रामध्ये नीट बघितलात तर तुम्हाला दिसेल बरं का. एक काय आहे? ग्लास. आणि त्या ग्लासच्या आतमध्ये काय आहे रे? चमचा आहे. आणि ते कुठं आहे? आत, म्हणून आत इथं शब्द आला. आणि तोच चमचा ग्लासच्या कुठं आला? बाहेर, म्हणून इथं बाहेर शब्द आला. समजलं? असं हे आपलं धडा आहे आत आणि बाहेर. बघा बरं, आता पहिला प्रश्न काय दिलाय? पहिल्या प्रश्नात सांगितलंय, टोपलीच्या आत कुत्रा आहे, त्या चित्राखालील चौकट रंगव. आता बघा, तुम्हाला गणिताचा अभ्यास करण्यासाठी मराठीचं वाचन अ आ इ ई येणं फार महत्त्वाचं आहे. तरच हे प्रश्न तुम्हाला समजला तर उत्तर येईल, नाही तर तुम्हाला प्रश्नच जर नाही वाचता आला तर तुम्हाला उत्तर कळल का? म्हणून मराठीचं वाचन, मराठी बाराखडी पहिल्यांदा पक्की करा. आता बघा, टोपलीच्या आत कुत्रा आहे, त्या चित्राखालील चौकट रंगव म्हणले. मग टोपलीच्या आत कुत्रा, ह्याच्यात तर टोपलीच्या बाहेर आहे, ह्याच्यात टोपलीच्या आतमध्ये, म्हणून आता कोणतं रंगवायचं आहे? चौकट. ही चौकट तुम्हाला रंगवावी लागल. मग तुम्ही कोणत्याही कलर पेन्सिलनं तुम्ही रंगवू शकतात. आता पुढचा प्रश्न, गाडीच्या बाहेर माणूस असलेल्या चित्राखालील चौकट रंगव. मग आता इथं दोन गाडी आहेत, इथं एक गाडी आहे, इथं एक गाडी. ह्या गाडीच्या आतमध्ये हे माणूस आहे, ह्या गाडीच्या बाहेर माणूस आहे. मग आपल्याला गाडीच्या आतमध्ये बनले हेच उत्तर आहे. गाडीच्या आतमध्ये बसलेला माणूस हेच आहे. पण प्रश्नात काय सांगितले? गाडीच्या बाहेर. हा, चुकलं चुकलं चुकलं. गाडीच्या बाहेर हा माणूस आहे, म्हणून हे चौकट इथली रंगवायची आणि हे उत्तर बरोबर आहे. प्रश्नात सांगितलं होतं गाडीच्या बाहेर, म्हणून गाडीच्या बाहेरचा पर्याय निवडायचा आणि त्या चौकटीला रंगवायचं. कळालं? त्याचाच पुढचा प्रश्न आहे रुंद आणि अरुंदवर. आता रुंद आणि अरुंद म्हणजे बघा, रुंद वाट असलेल्या चित्राखालील चौकट रंगव. रुंद म्हणजेच काय रे? मोठा रस्ता. आता इथं बघा, इथं कार चालली आहे, कारच्या बाजूला पण एक मोठा रस्ता शिल्लक आहे, बरोबर आहे. आणि इकडं एकच माणूस चाललाय आणि बाजूला तर सगळे झुडपं झुडपंच आहेत. म्हणजे हे झाला अरुंद आणि हे झाला रुंद, म्हणून ही चौकट रंगवायची.
अरुंद ब्रशच्या चित्राखालील चौकट रंगव. मग आता अरुंद ब्रश म्हणजे लहान ब्रश कोणता आहे गडे? हे तर खूप मोठा आहे, ह्याला जर रंगवलं तर पान पूर्ण भरल पटकन आणि ह्यानं भरणारच नाही. म्हणून अरुंद ब्रश म्हणजे लहान ब्रश हा आहे, म्हणून ह्याच्या खालची ही चौकट रंगवायची. सोपा होता का भाग हा? मग रंगवताना मी मुद्दाम चौकट रंगवली नाही, तुम्ही स्वतः रंगवायचा आहे, गृहपाठ पूर्ण करायचा आहे. समजलं सगळं? Thank you.